आज मी तुम्हाला इथे बॉबी बनवून दाखवणार आहे, त्यासुद्धा न गॅस पेटवता न उन्हात वाळवता झटपट दहा मिनिटात टॅमॅटो फ्लेवरच्या अशा चटपटीत बॉबी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकदा बनवून ठेवा, वर्षभर कधी पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकतात. मेन म्हणजे लहान मुलांना ह्या खूप आवडतात आणि बनवायला पण खूप सोप्या आहे. जरी तुम्ही पहिल्यांदा बनवल्या तरी एकदम छान येतात आणि मेन म्हणजे खूप कुरकुरीत होतात. आणि तळल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, या चार ते पाच पट फुगतात. कडकडीत तेलामध्ये जर तळल्या तर तुम्ही बघू शकता त्यांचा आकार. हे बघा, टाकल्या तेव्हा केवढ्या त्या त्या ते चार ते पाच पट फुगतात. मेन म्हणजे खूप छान कुरकुरीत पण बनतात. लहान मुलांना असं चटपटीत खायला आवडतं, तर पावसाळ्यामध्ये तुम्ही ह्या खाऊ शकतात. तर इथे मी तुम्हाला टॅमॅटो फ्लेवरच्या कशा बनवायच्या आहे ते मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा आपल्याला टॅमॅटो घ्यायचा आहे. मी मीडियम आकाराचा एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि त्याच्या मी तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे. तो आधी आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि नंतर तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे, कारण की त्याचा आपल्याला रस पाहिजे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता आपल्याला हे काय करायचं आहे, मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर मिक्सरला फिरवताना याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की टॅमॅटोमध्ये पाणी असतं, म्हणून फक्त आपल्याला मिक्सरला हा पहिल्यांदा छान असा बारीक करून घ्यायचा आहे. दोन मिनटं मी छान फिरून घेतला आहे आणि त्याची पेस्ट पण छान झालेली. थोडंसं आपल्याला पाणी घालून असं धुवून घ्यायचं आहे, कारण की सर्व पेस्ट आहे ती एक छान म्हणजे त्याचा रस निघाला पाहिजे. तर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला एक डबा घ्यायचा आहे आणि डब्यावर ही पुरणाची चाळण ठेवलेली, त्यामध्ये आपण हे ओतून घ्यायचं आहे आणि जी त्याच्यातला रस आहे तो काढून घ्यायचा आहे या पद्धतीने बघा. आणि वरती जो चोथा आहे तो तसाच राहतो, कारण की तो म आपल्याला जर असाच घेतला तर साच्यामध्ये अटकू शकतो, म्हणून इथे आपल्याला टॅमॅटोचं हे फक्त पाणी काढून घ्यायचं आहे. तर त्यामुळे काय होणार आहे, याचा फ्लेवर छान असा आंबट येणार आहे. तर इथे बघू शकतात टॅमॅटोचं पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि वरती या पद्धतीने चोथा राहिला आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकतात या एवढं पाणी आपलं निघालेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला अजून मसाले ॲड करायचे, तर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचे इथे एक चमचा. आणि जर तुम्हाला अजून चटपटीत पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये अजूनसुद्धा मसाले ॲड करू शकतात. त्यानंतर एक चमचा मी इथे लाल तिखट घातलेले. हे तिखट जास्त खूप तिखट नाही आहे, हे काश्मीरी लाल मिरची आणि कलर येतो, जास्त तिखट लागत नाही, थोडंसं तिखट आहे. त्यानंतर मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा इथे पापड खार घालायचा आहे. पापड खाराने काय होतं, आपले हे जे बॉबीज आहे ते छान फुगतात आणि कुरकुरीत होतात. जर नसेल पापड खार तर तुम्ही इथे थोडासा सोडा घातला तरी चालेल. त्यानंतर बघा इथे पोहे घेतले आणि हे पोहे आपल्याला घ्यायचे, हे चाळून घ्यायचे. जे नेहमीचे पोहे आहे आपले वापरायचे तेच पोहे मी इथे वापरलेले. नंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तीन ते चार मिनटं आपल्याला हे छान अशी पावडर करून घ्यायची, एकदम बारीक करून घेतलेली आहे मी हे. आता इथे आपल्याला अजिबात चाळायचं नाही, कारण की मी चांगले बारीक करून घेतले आहे मिक्सरला. आणि त्यानंतर आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये हे ओतून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता एकदम बारीक झालेले आणि ह्याच पद्धतीने पाहिजे, चाळण्याची सुद्धा गरज नाही आहे. इथे छान असं हे पीठ तयार झालं आहे पोह्यापासून. तर आता आपल्याला इथे काय करायचं आहे, जे पाणी आपण बनवून ठेवलेलं आहे ते आपल्याला टॅमॅटोचं यामध्ये घालायचं आहे. याच्यामध्ये आपण सर्व मसाले घालून घेतले, त्यामुळे आता आपल्याला यामध्ये काहीच ॲड करायचं नाही, फक्त मिक्स करून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण याचा छान असा गोळा करून घ्यायचा आहे. जसं जसं लागेल तसं तसं घालणारे पोहे खूप पटकन पाणी सोकून घेतात, म्हणून अंदाजाने थोडं थोडं घालत जायचे. जसं जसं पाणी लागत जाईल आपण थोडं थोडं यामध्ये घालणारे, छान असं मळून घ्यायचं आहे. आणि बघू शकतात घातल्यानंतर ते लगेच सुकं होते, कारण की पोहे खूप पाणी सोकून घेतात, त्यामुळे आपण इथे घालताना थोडं थोडं घालत घालत हे मळत जायचे. खूप घट्ट नाही ठेवायचे आपल्याला, कारण की मळल्यानंतर सुद्धा ते परत घट्ट होणार आहे. तर मी बघा या पद्धतीने गाठी वगैरे काही असेल तर त्या फोडून व्यवस्थित आपल्याला हे मळून घ्यायचे. छान असं एकजीव झालं पाहिजे. आणि बघू शकतात पाणी आपण इथे थंडच वापरलेलं आहे, इथे अजिबात पाणी गरम नाही केलेलं आहे. थंड पाण्यातच हे आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर बघू शकतात ह्या पद्धतीने हे पीठ तयार होतंय आणि आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेतोय, बघू शकतात. आणि कलर पण छान आलेला आहे, मस्त लाल असा. बघू शकतात पीठ जसं आपण मळत चाललोय तसं तसं ते वाढत पण चाललंय, कारण की जेव्हा पीठ जे पोहे आहे जे पाणी सोकून घेतं नंतर ते छान असे फुगताय. तर ह्या पद्धतीने आपण हे सर्व पीठ मळून घेतलेलं आहे. छान असा गोळा तयार झालेला आहे. ते अजून नरम आहे, पण आपण ते आता दोन मिनटं आपण तसंच झाकून ठेवणार आहे आणि व्यवस्थित भिजून ठेव ठेवणार आहे. तर आता हे आपल्याला पाच ते दहा मिनटं तसंच ठेवायचं आहे. थोडंसं पाणी उरलेलं आहे, आपण झाकण ठेवू आणि ते दहा ते पाच मिनटं तसंच ठेवायचं आहे. दहा ते पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता एकदम कडक झालेले बघा. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, आपल्याला पाणी घ्यायचं आहे, पाण्याचा हात लावून थोडंसं परत मळून घ्यायचं आहे आपल्याला आता हे.
कारण की खूप कडक झालेले आहे, त्याच्या बॉबी येणार नाही. आपल्याला परत एकदा छान असं चिंदून घ्यायचं आहे आणि थंडच पाणी वापरलेलं मी इथे आणि छान असं मिक्स करत जायचं आहे. थोडंसं नरम झालं पाहिजे की आपल्याला साच्यामध्ये घातलं तर ते बॉबीज व्यवस्थित झाले पाहिजे. तर तुम्ही बघू शकता मळल्यानंतर परत पीठ थोडंसं फुगलेलं आहे, पाणी वाढलेलं आहे. पोहे काय होत आहे, सुक्कं होतात आणि पाणी सोकून घेतात, म्हणून लगेच मळलं का लगेच आपल्याला थोडं थोडं तयार करून या पद्धतीने लगेच आपल्याला तयार करून घ्यायचे आहे बॉबीज. तर आता बघा इथे बघू शकतात हा साचा घेतलेला आहे आपला चकलीचा, त्यामध्ये ह्या पद्धतीच्या पट्ट्या असलेल्या आपल्याला ही चकती वापरायची आहे आणि आपल्याला हे पीठ यामध्ये भरून घ्यायचं आहे. साच्यामध्ये किती पीठ बसेल तितकं आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि हे बाकीचं पीठ राहिलेलं झाकून ठेवायचं आहे, नाही तर ते परत सुकं होईल. जरी सुकं झालं तर तुम्ही पाण्याचा हात लावून परत मळू शकतात. आणि आता आपल्याला साचा सेट करून छान असा व्यवस्थित बसून घ्यायचा आहे आणि नंतर मी तुम्हाला ह्या काढून दाखवते. कुठल्याही प्लॅस्टिकचा पेपर किंवा बॅनरवर तुम्ही हे काढू शकतात. तर आता इथे बघा मी तुम्हाला काढून दाखवते, एकदम मस्त येत आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला उन्हात नाही, मी या घरामध्येच वाळवणार आहे फॅनखाली, कारण की आमच्याकडे पण ऊन जास्त येत नाही. तर मी या पद्धतीने घरामध्येच वाळवल्या आणि एकदम छान झाल्या त्या. दुसऱ्या दिवशी फक्त एकच तास गॅलरीत ऊन आलं होतं, त्या उन्हामध्ये वाळवलेल्या आहे. आदल्या दिवशी ज्या दिवशी केल्या त्या दिवशी मी पूर्ण दिवस त्या फक्त फॅनखाली सुकून घेतल्या होत्या आणि एकदम छान वाळल्या होत्या त्या. तर बघू शकतात एकदम मस्त आलेले आहे बघा, अजिबात तुटलेला नाही. ह्या पद्धतीने आल्या की नंतर एक एक पट्टी मोकळी करून घ्यायची आणि आपल्याला व्यवस्थित वाळत घालायची आहे. झटपट होणार आहे. मेन म्हणजे इथे आपण गॅस पण पेटवला नाही आहे, उन्हात पण वाळत घातले नाही आणि तेलाचा एकही थेंब न वापरता इथे झटपट आपल्या ह्या बॉबीज तयार झालेल्या आहे. बघू शकतात. मेन म्हणजे लहान मुलांना असं चटपटीत खाण्यासाठी खूप आवडतं. एकदा बनवून ठेवा आणि वर्षभर जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकतात. तर ह्या पद्धतीने ह्या पट्ट्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि होतात पण त्या अजिबात चिटकत वगैरे नाही आहे. आणि फॅनखाली ह्या आपल्याला सुकवून घ्यायच्या आहे. एका दिवसात ह्या वाळल्या जातात आणि मेन म्हणजे झटपट होतात आणि जास्त वेळ लागत नाही. दुसऱ्या दिवशी लगेच ह्या तयार झाल्या होत्या बघा, एकदम मस्त झालेले आहे बघा. कलर पण खूप छान आलेला आहे त्याचा, तसंच चवीला खूप छान लागतात. टॅमॅटो घातल्यामुळे त्याचे आंबट तिखट अशी चव मस्त आलेली आहे. तुम्हाला अजूनसुद्धा याच्यामध्ये कुठला मसाला वगैरे कुठला फ्लेवर वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकतात. अजून छान अशा चटपटीत बनू शकतात त्या आणि एकदम छान आहे बघा, कडकडीत वाळलेले आहे बघा. फॅन खालीच वाळवलेले आहे, फक्त एकच तास मी उन्हामध्ये ठेवल्या होत्या त्या दुसऱ्या दिवशी.
वर्ष ते दोन वर्ष हे हमखास टिकतात आणि मेन म्हणजे लहान मुलांसाठी नाश्त्यासाठी खूप छान आहे. ह्या या पद्धतीने आपल्याला ह्या बनवून ठेवायच्या आहे. त्यानंतर मी ह्या तुम्हाला तळून दाखवते. तळल्यानंतर बघू शकतात एकदम छान अशा फुगतात त्या. त्याआधी बघा इथे तेल तापण्यासाठी ठेवायचे, तेल छान मात्र कडकडीत करायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चार ते पाच ह्यामध्ये मी घालून घेणार आहे आणि घालताच क्षणी तुम्ही बघू शकता त्यांचा आकार चार ते पाच पट फुगतात आणि आकार बघा कढईमध्ये टाकल्या होत्या तेव्हा केवढ्या होत्या आणि चार ते पाच पट फुगून ह्या वरती येत आहे. आणि मेन म्हणजे खूप छान कुरकुरीत होतात, चवीला पण अप्रतिम लागतात, अजिबात तेलकट होत नाही आणि खायला खूप मस्त लागतात. एकदा बनवून ठेवा आणि वर्षभर खा. झटपट होणारी रेसिपी ही, न गॅस वापरता न उन्हात वाळवता वाळवणीची ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर प्लीज कमेंटमध्ये कळवा आणि
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.
आता बघा सर्व तळून घेतलेले आहे आणि मी तुम्हाला दाखवते. बघा एकदम मस्त झालेले आहे. तुम एवढ्या एवढ्या होत्या आणि तळून किती मोठ्या झालेल्या आहेत त्या आणि एकदम कुरकुरीत झालेल्या आहे. बघा मी तुम्हाला मी तोडून पण दाखवते, एकदम पोंग्यासारख्या झालेल्या आहे. जसे मार्केटमध्ये पोंगे मिळतात ना सेम त्याच पद्धतीने झालेले आहे. बाहेरची पोंगे देण्यापेक्षा आपण हे बनवून ठेवा, मुलंसुद्धा आवडीनं खातील किंवा आपल्यालासुद्धा पावसाळ्यात वगैरे काहीतरी चटपटीत जर खावासं वाटलं तर तुम्ही हे खाऊ शकतात. एकदम मस्त होतात ह्या. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.